आपल्या kavathemahankalमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
सांगली जिल्ह्यातून शक्तीपीठ महामार्ग रद्द करा, शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांना निवेदन देण्यात आले. सांगली जिल्ह्यातून शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यासाठी गेली वर्षभर झाले बाधित शेतकऱ्यांचा संघर्ष सुरू आहे. शक्तीपीठ महामार्ग सांगली जिल्ह्यातील 19 गावातून जात असून त्यामध्ये बागायती शेती मोठ्या प्रमाणावर उद्ध्वस्त होत आहे. द्राक्ष बागा, ऊस शेतीवर उदरनिर्वाह चालवत असलेली अनेक कुटुंबे बेरोजगार होणार आहेत. अनेक अल्पभूधारक शेतकरी यामध्ये भूमिहीन होणार आहेत. वारणा कृष्णा नदीकाठावरून हा महामार्ग जाणार असल्याने पुराचा प्रचंड मोठा धोका निर्माण होऊन अनेक गावे स्थलांतरित होणार आहेत. त्यामुळे सांगली जिल्ह्यातून हा नियोजित शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यात यावा अशा मागणीचे निवेदन काल 26 जानेवारी रोजी सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांना देण्यात आले. यावेळी त्यांनी सोमवारी याविषयी सविस्तर चर्चा करू असे आश्वासन शेतकरी कामगार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना यावेळी दिलेले आहे. यावेळी शेतकरी कामगार पक्षाचे नेते दिगंबर कांबळे, शेतकरी संघर्ष समितीचे जिल्हाध्यक्ष घनश्याम नलवडे, कार्याध्यक्ष भूषण गुरव, विष्णू सावंत, राहुल जमदाडे, शिवाजी शिंदे, रमेश कांबळे, गजानन पाटील व इतर शेतकरी उपस्थित होते. यावेळी शेतकरी कामगार पक्षाचे पदाधिकारी यांनी दिलेली प्रतिक्रिया आपण पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.
Sangli जिल्ह्यातून रद्द झाला पाहिजे या प्रमुख मागणीसाठी गेली अनेक महिन्यापासून जो आमचा संघर्ष सुरू आहे त्या अनुषंगानं अनेक वेळेला आम्ही रास्ता रोको आंदोलनं केली. मुख्यमंत्री साहेबांना आम्ही महोदयांना निवेदनं दिलेली आहेत, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेले आहेत, शासन दरबारी आमच्या हरकती मांडलेल्या आहेत. असं असताना कोणत्याही हरकतीवर कुठलीही सुनावणी न घेता माननीय मुख्यमंत्री साहेबांनी गेल्या महिन्यामध्ये जे काही 15 तारखेला ऑनलाईन बैठक घेऊन सर्व अधिकाऱ्यांना आदेश दिले की 2 महिन्याच्या ते भूसंपादन पूर्ण करा. या अनुषंगानं आम्ही सर्व शेतकरी आज तत्पर झालेलो आहोत. आम्ही भूमिका घेत आहोत. कोणत्याही परिस्थितीमध्ये जर हा महामार्ग करण्याचा तिने जर घाट घातलेला असेल तर हा महामार्ग रद्द करण्याचा घाट आम्ही सर्व शेतकऱ्यांनी घातलेला आहे आणि हा महामार्ग रद्द करण्यासंदर्भातला निर्णय आणि निर्धार आम्ही सर्व शेतकरी वावरामध्ये बसून करत आहोत. आज 26 जानेवारी, आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं आमच्या सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नामदार चंद्रकांत दादा पाटील आज सांगली येथे आलेले असताना आम्ही त्यांना भेटून आज आमच्या मागण्यांचं निवेदन दिलं. त्यांना आम्ही विनंती केली की कोणत्याही परिस्थितीमध्ये हा सांगली जिल्ह्यातून शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे. या संदर्भ संबंधित आपण मुख्यमंत्री महोदयांच्या बरोबर आमची बैठक आयोजित करावी, चर्चा घडवून आणावी आणि हा महामार्ग रद्द करून आमच्या शेतकऱ्यांच्या जमिनी वाचवाव्या. त्या या संदर्भात सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांची एक बैठक त्यांनी सांगली सोमवारी आपण सर्वजण एकत्रित बसूया आणि चर्चा करूया अशा पद्धतीत आम्हाला त्यांनी आज आश्वासित केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये जो काही संघर्ष करावा लागला तो आम्ही करण्याची आमची तयारी आहे, पण सांगली जिल्ह्यामध्ये शक्तीपीठ महामार्ग हा आम्ही होऊन देणार नाही अशा पद्धतीची भूमिका आम्ही सर्व शेतकऱ्यांनी घेतलेली आहे.
कोणाचीही मागणी नसलेला आणि शेतकऱ्यांच्या मुळावर लादलेला हा शक्तीपीठ महामार्ग शासनाने कशासाठी हा शेतकऱ्यांच्या मुळावर लादलेला हे समजायला मार्ग नाही. रत्नागिरी नागपूर हा महामार्ग असताना त्याला समांतरच हा महामार्ग आहे, हा शक्तीपीठ महामार्ग आहे आणि तो महामार्ग असताना हा शक्तीपीठ शेतकऱ्यांच्या मुळावरती का लादलेला आहे हे समजायला मार्ग नाही. आम्ही आमच्या हरकती, आमचे म्हणणे प्रांताधिकारी असू दे, जिल्हाधिकारी असू दे किंवा अगदी मुख्यमंत्र्यांपर्यंत ईमेल आम्ही केलेले आहेत. असे असून सुद्धा शासन आमचा अजिबात विचार करायला तयार नाही. देवेंद्र फडणवीस साहेबांनी आमचा विचार न करता त्या 15 तारखेला सक्तीचं भूसंपादन ह्या 2 महिन्यात पूर्ण करा असा आदेश दिलेला आहे. माझा शासनाला निर्वाणीचा इशारा आहे, ही स्वप्न तुम्ही पाहू नयेत आणि शेतकऱ्यांचा अंत तुम्ही पाहू नये आणि तसं कराल तर आम्हाला भूमिहीन करून तुम्हाला काय मिळवायचं आहे, आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय दुसरा पर्याय राहणार नाही आणि आम्हाला ह्या बायका मुलांना घेऊन शेवटी आत्मदहन करावं लागेल असा इशारा मी शासनाला देत आहे आणि शासनाने याचा विचार करावा आणि सांगली जिल्ह्यातून शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा ही अशी मी शासन दरबारी विनवणी करत आहे.
शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने गेल्या वर्षी एप्रिल महिन्यात आम्ही 12 जिल्ह्यांचा जो शक्तीपीठ महामार्ग जाणार आहे 12 जिल्ह्यातून, त्या 12 जिल्ह्यातील बाधित शेतकरी बांधवांचा आम्ही भेट दौरा संवाद दौरा केला. त्या संवाद दौऱ्यातून आमच्या असं निदर्शनास आलं की संपूर्ण या बाधित 12 जिल्ह्यातून शक्तीपीठ महामार्गाला संपूर्ण शेतकरी वर्गाचा विरोध आहे. त्याच अनुषंगानं आम्ही सांगली जिल्ह्यात सर्व बाधित शेतकरी एकत्र येऊन या शक्तीपीठ महामार्गाविरोधात आम्ही जनआंदोलन उभं केले. या जनआंदोलनाच्या माध्यमातून आणि आम्ही वेळोवेळी प्रशासनाद्वारे आमच्या मागण्यांचा पाठपुरावा केलेला आहे. आमची मागणी हीच आहे की सांगली जिल्ह्यातून शक्तीपीठ रद्द व्हावा, संपूर्ण महाराष्ट्रातून हा शक्तीपीठ महामार्ग रद्द व्हावा, ही भूमिका घेऊन आम्ही लढत आहोत. कारण कोणाचीही मागणी नसताना हा लादलेला महामार्ग आहे आणि हा शक्तीपीठ महामार्ग नसून हा मद्यपीठ महामार्ग आहे. कारण नागपूरची संत्री गोव्याला न्यायची आणि गोव्याची दारू नागपूरला न्यायची असा हा कुटील डाव आहे. आणि हा कुटील डाव आम्ही प्रशासनाचा हा जो कुटील डाव आहे महाराष्ट्र सरकारचा, आम्ही समस्त सांगली जिल्ह्यातील शेतकरी बांधव हा कुटील डाव 100% हाणून पाडू आणि आमच्या सांगली जिल्ह्यातील एकही इंच जमीन आम्ही या शक्तीपीठ महामार्गाला देणार नाही असा आमचा सर्व शेतकऱ्यांचा ठाम निर्धार आहे.